व्हेज अँड नॉनव्हेज या ठिकाणी उद्घाटन झालंय, तर काय सांगाल, काय स्पेशालिटी आहे आपली?
काही स्पेशलिस्ट म्हणजे सगळ्या हॉटेलपेक्षा काहीतरी अलग करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. आम्ही सगळे जे पण जेवण बनवणार आहे ते चुलीवर बनवणार आहे आणि चुलीवर जे बनवणं जे चुलीवर जे जेवण बनवतं ते एकदम म्हणजे अं, पोटाला काही कोणत्या गोष्टीचा अं, म्हणजे असे ॲसिडिटीचा वगैरे काही त्रास होत नाही त्यांनी, आणि त्यामुळे आम्ही चुलीवर बनवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आम्ही मटन, चिकन, त्यानंतर व्हेज भाज्याचे अनेक प्रकार हे सगळं चुलीवर बनवणार आहे. आणि आमचे राहुल भाऊ सुरडकर यांनी ही एक अलग कल्पना एक त्यांनी एक अ, प्रस्थित केलेली आहे त्याच्या हॉटेल लाईनमध्ये आणि त्याच्याबद्दल आम्ही त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आम्ही इथं जेवण केल्याच्या नंतर आम्हाला असा आभास झाला की हे काहीतरी अलग आहे. आम्ही असे शंभर हॉटेलमध्ये जेवण केले पण हे काहीतरी अलग आहे, याच्यामुळे आम्ही त्यांना याच्याबद्दल अजून एकदा शुभेच्छा देतो. राहुल भाऊ, तुमच्या शुभेच्छा. धन्यवाद.
आणि सर, निसर्गरम्य वातावरणात हॉटेल बनवलं तर काय वाटलं की बा आपण या ठिकाणी निसर्गरम्य वातावरणात हॉटेल बनवावं असं?
बरोबर आहे. आता त्यांनी काय हे सगळं आजूबाजूला पूर्ण शेती, शेतीचं वातावरण असताना पूर्ण आजूबाजूला सगळं झाडाचं वातावरण आहे आणि त्यांनी ती एक अलग कल्पना त्यांनी त्याच्यामध्ये आणली. आता सगळं हॉटेल बाजूला आजूबाजूला जाताना गाड्या वगैरे राहत्या, पण इथं सगळं एकदम शांततेचं वातावरण.
आणि फॅमिलीसाठी काय व्यवस्था काय केलेली आहे?
फॅमिलीसाठी अलग सेक्शन आहे याच्यामध्ये की जेणेकरून तिथं.